करडांचं वाढ आणि संगोपन ह्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी 6 वाजता आपलं काम सुरू होतं, तर करडं सगळी दूध प्यायला सोडतो आपण आणि 2 पिल्लंच आपण बॉटलवरती घेतलेले आहे स्पेशल, त्यांच्यावरतीच फोकस करून आपण वेट गेन ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर आपण दूध त्यांना पाजतो सकाळी सकाळी. सर्वसाधारण त्या वजनाच्या, करडाच्या वजनाच्या 10% आपल्याला दूध पाजावं लागतं. तर ही काळ्या कलरचं जे पिल्लू दिसतंय त्याचं वजन 6 किलो 100 आहे, तर त्याला 600 ml दिवसातून आपण 2 टायमात दूध पाजायला पाहिजे. नंतर आपलं पुढचं काम जे राहतं ते ग्राईप वॉटर पाजावं लागतं. ग्राईप वॉटर जे आहे ते लहान मुलांचं पिंकू ग्राईप वॉटर आहे. त्याच्यामुळं काय होतंय की त्यांना भूक लागते, पचन सगळं व्यवस्थित होतं. तर करडांना आपण एक सर्वसाधारण बघा 4 ml हे पिंकू ग्राईप वॉटर हे पाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतरचं पुढचं जे औषध तुम्हाला दिसतंय A to Z syrup आहे, त्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स, मल्टी मिनरल्स आहेत. ते प्राण्याच्या शरीरामध्ये जी कशाची कमतरता आहे ती विटॅमिन्स मिनरलची ती कमतरता भरून काढते, तर आपण ते औषध पाजत असतो. सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला औषध पाजावं लागतं. त्याच्यानंतर करडं आपल्याला कप्प्यामध्ये कोंडावे लागतात. आपण करडांचे आता वजन घेतोय. सर्वसाधारण ते ब्राऊन कलरचं जे पिल्लू दिसतंय त्याचं 6व्या दिवशी 5800 वजन आहे आणि ब्लॅक कलरचं आहे त्याचं 6व्या दिवशी 600 आहे. त्याच्यानंतर दुपारीही आपण त्या करडांना दूध पाजून घेतो. सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं 3 टाईम आपण त्यांना दूध पाजतो. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपण त्यांना पिंकू ग्राईप वॉटर आणि A to Z syrup हा देतो. असं कंटिन्यू आपण 15 दिवस त्या पिल्लांचं नियोजन करतो. सकाळी, दुपार, संध्याकाळी औषध फक्त 2 टाईम देतो. त्याच्यामुळे काय होतं की वाढ खूप चांगली होते.